नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे मी अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता मित्रांनो, ही रम्या आणि वसू ज्या घरामध्ये असतात त्या काही ना काही कट कारस्थान ह्या करतच असतात. कारण आता आत्याचा आणि रम्याचा जो काही प्लॅन असतो तो खूप वेगळा सुरू असतो. इकडे जेव्हा ही बिचारी काव्या ही रूममध्ये बसलेली असते आणि काव्याचं आपलं जे काही ह्या जीवाचं रेकॉर्डिंग असतं ते ऐकण्याचं काम सुरू असतं आणि तेवढ्यामध्ये मित्रांनो आता ही रम्या तिथे येते. रम्या ह्या काव्याच्या मनामध्ये जे काही सत्य आहे ते काढण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि जे समोर सत्य आहे ते काढून आता रम्याला वाटत असतं की काव्य ही तिच्या मनामध्ये जे काही सत्य आहे तिने ते माझ्याशी शेअर करावं, म्हणजे त्याचा मला खूप मोठा फायदा होऊ शकतो, असा ह्या रम्याचा प्लॅन असतो. आणि इकडे ह्या आपल्या काव्याने रम्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की तू मला अजिबात त्रास पण देऊ नको आणि काही म्हणू पण नको. त्यावेळेस इकडे आता रम्या बोलते की हे बघ काव्या, तुझ्या मनामध्ये काय आहे आणि काय नाही ते तू मला शेअर करत जा, कारण मी तुझी एक खूप चांगली मैत्रीण आहे. अगं किती जरी चिडचिड केली, किती जरी रागराग केला तरी पण मनातल्या ज्या काही गोष्टी असतात त्या गोष्टी कोणाशी तरी शेअर केल्यामुळे मन मोकळं होत असतं. मग तसं पण तू मला एक मैत्रीण मान आणि मी तुझी जशी एक मैत्रीणच आहे असं तू सर्व मनातलं सत्य जे आहे ते मला सांगत जा. असं पण इकडे आता ही रम्या जेव्हा ह्या आपल्या काव्याला सांगत असते तेव्हा मात्र मित्रांनो काव्या आता या रम्याकडेच बघत राहते, कारण काव्याचा रम्यावर विश्वास नसतो. परंतु रम्याला वाटत असतं की आता हा पार्थ जो आहे तो पार्थ माझा आहे आणि तो माझाच व्हावा, कारण रम्याचं पार्थवर प्रेम असतं परंतु पार्थचं रम्यावर काही प्रेम नसतं. त्यामुळे आपल्याला पार्थचं जे काही प्रेम आहे ते कसं मिळवता येईल याचं ह्या रम्याचा प्लॅन असतो आणि काव्याला या पार्थच्या आयुष्यातून कसं बाजूला करता येईल याकडेच ही रम्या जास्त लक्ष देत असते. त्यामुळे आता आपण काव्याला जितकं जवळ करता येईल त्याचा आपल्याला पार्थच्या आयुष्यामध्ये जाण्यासाठी नक्कीच उपयोग होऊ शकतो असं पण ह्या रम्याच्या मनाला वाटत असतं. परंतु मित्रांनो त्याचा काहीचाही उपयोग होणार नसतो, कारण इकडे ज्यावेळेस आपली ही काव्या ह्या रूममध्ये असते आणि तेव्हा रम्याने खूप सत्य जे ह्या काव्याला सांगितलेलं असतं त्यातील कुठलंही सत्य ह्या काव्याला आवडलेलं नसतं. काव्याला फक्त एकच असतं की काही जरी झालं तरी पण मला हे लग्न मान्य नाही आहे आणि माझा जो पार्थबरोबर संसार करायची इच्छासुद्धा नाही आहे, त्यामुळे मला पार्थबरोबर संसार करायचा नाही आहे. एकदा ह्या माझ्या आईला बरं वाटलं की मी सर्वांना हे सत्य सांगून टाकणार आहे की माझं जीवावर प्रेम होतं, मला जीवाशी संसार करायचा आहे असं ह्या रम्याने ठरवलेलं असतं. दुसरीकडे आता ही रम्या जेव्हा या काव्याला बोलते की अगं काव्या, तुझ्या आईची तब्येत का बिघडली होती गं? त्यावर इकडे काव्या बोलते की माझ्या आईला थोडासा त्रास होत होता, परंतु आता तिला बरं वाटतंय, तिचा डिस्चार्ज पण झालेला आहे आणि एकदा माझ्या आईला चांगलं बरं वाटलं की मी सर्वांना हे सत्य सांगून टाकणार आहे असं पण इकडे ह्या आपल्या काव्याने रम्याला स्पष्टपणे सांगून टाकलेलं असतं.
त्यानंतर आता इकडे घरामध्ये आता लग्न होऊन सात आठ दिवस झालेली असतात. आता घरामध्ये जी काही ही सत्यनारायण पूजा असते ती सत्यनारायण महापूजा घालायची असते. सर्वजण छान तयारीमध्ये असतात, तयारी पूर्ण झालेली असते. नंदिनी मात्र खूप खुश असते. नंदिनीला काहीसाही फरक पडलेला नसतो. नंदिनी अगदी छान तयार होऊन, साडी घालून तयार होऊन इकडे गुरुजी जेव्हा ह्या पूजेसाठी घरामध्ये येणार असतात तेव्हा सर्व काही तयारी पूर्ण करून आता नंदिनी तिथे छान तयार होऊन जे काही आपल्या सत्यनारायण महापूजेसाठी जो प्रसाद असतो तो सुद्धा नंदिनीने छान प्रकारे बनवलेला असतो. त्या प्रसादावरती छान तुळशीची पानं ठेवलेली असतात. इकडे आता घरामध्ये पूर्ण तयारी झालेली असते. वसू आणि रम्या जेव्हा रूममध्ये असतात तेव्हा मात्र ही रम्या आता काव्याच्या गळ्यामध्ये जे मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र काव्याने काढून ठेवलेलं असतं आणि रम्याने ते मंगळसूत्र उचलून घेऊन आता ह्या मंगळसूत्राची चोरी करून इकडे ह्या वसूला ते दाखवलेलं असतं आणि वसूला सांगितलेलं असतं की बघ आई, मी हे मंगळसूत्र चोरलेलं आहे. आता इकडे वसूला थोडंसं टेन्शन येतं. वसू बोलते की रम्या, तू कुणाचं मंगळसूत्र आणलं हे? त्यावर आता इकडे ही रम्या सांगते की अगं आई, कुणाचं आणणार मी सांग ना, काव्याच्या रूममधून मी हे मंगळसूत्र आणलंय, हे पार्थच्या नावाचं मंगळसूत्र आहे आणि पार्थ हा फक्त माझा आहे, त्यामुळे हे मंगळसूत्र जे आहे ते सुद्धा माझ्याच गळ्यामध्ये पार्थने घातलं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे, असं पण इकडे आता ही रम्या आपल्या आईला सांगत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो, जे सर्व सत्य ही रम्या आपल्या आईला सांगत असते त्यावेळेस वसूला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. वसू पण तितकीच खुश होते. दोघीही मायलेकी खूपच खुश होतात आणि एकमेकींना टाळ्या देऊ लागतात. इकडे आता घरामध्ये सर्व काही तयारी पूर्ण झालेली असते. मालिनीताई तर आपल्या नंदिनीचं खूप छान कौतुक करत असतात, कारण मालिनीताईने ह्या नंदिनीने जी काही घरामध्ये पूर्ण आवराआवरी आहे ती तर केलेलीच असते, परंतु पूजेच्या वेळीसुद्धा सर्व छान तयारी जी नंदिनीने केलेली असते ती बघून ही मालिनीताई खूपच खुश होते. वसू आणि रम्या पण तिथे येतात. तेवढ्यामध्ये वसू आता ह्या नंदिनीला विचारते की काय गं, ह्या घरातील मोठी सुनबाई कुठे आहे? तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की काव्या ना, काव्या रूममध्ये तयार होते, साडी घालते, ती येईल थोड्याच वेळात. त्यानंतर इकडे ही मालिनीताई आता खूप रागाने ह्या आपल्या वसू आत्याकडे बघत राहते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की जेव्हा ही काव्या रूममध्ये असते तेव्हा तिने जे काही मंगळसूत्र काढून ठेवलेलं असतं ते मंगळसूत्र तिथे नसतं, कारण आता काव्याला त्या मंगळसूत्राचं काही वाटत नसतं. मित्रांनो, आता काव्याला जर ह्या पार्थबरोबर जे काही लग्न झालेलं आहे त्याचा काहीसाही फरक न पडल्यामुळे तिने ते मंगळसूत्र काढून ठेवलेलं असतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस इकडे घरामध्ये सर्व पूजेची तयारी झाल्यानंतर तिथे सर्वजण जेव्हा आलेले असतात तेव्हा मात्र गुरुजीसुद्धा तेवढ्यात तिथे येतात. आता गुरुजी आल्यानंतर नंदिनी पटकन गुरुजींना पाणी आणून देते आणि थोडासा गुळाचा खडा पण आणून देते. शेवटी आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे गुरुजींना ह्या नंदिनीने त्या पाण्याबरोबर गुळाचा खडा खायला दिल्यामुळे खूप आनंद झालेला असतो. त्यामुळे गुरुजी खूपच खुश होतात आणि नंदिनीचं खूपच कौतुक करू लागतात आणि बोलतात की खरोखर खूप छान सून मिळाली आहे तुम्हाला, असं मालिनीताईला गुरुजी बोलत असतात. आणि त्याच वेळेस गुरुजी जेव्हा ह्या मालिनीताईचं खूप जे कौतुक करत असतात त्यामुळे इकडे ह्या नंदिनीला सुद्धा खूप बरं वाटत असतं आणि मालिनीताईला सुद्धा खूप आनंद होतो. मात्र वसूचं आणि जे रम्याचा चेहरा असतो तो अगदी बघण्यासारखा झालेला असतो. तेवढ्यात आता काव्या तिथे येते. काव्या तिथे येताच काव्याच्या गळ्यात मंगळसूत्र नसतं. आता इकडे ही नंदिनी हळूच विचारते की अगं काव्या, तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे? तेव्हा काव्या सांगते की मला नको ते मंगळसूत्र, मला नाही त्या मंगळसूत्राचं काही वाटत. त्यावेळेस इकडे आता गुरुजी पण खूप भडकतात. गुरुजी बोलतात की असं कसं, गळ्यात मंगळसूत्र जर नसेल तर त्या बाईच्या सौभाग्याला काहीच अर्थ नाही आहे. गळ्यामध्ये जे काही मंगळसूत्र आहे त्यालाच खूप मोठा मान आहे, असं पण गुरुजी जेव्हा सांगत असतात तेव्हा घरातील सर्वजण या गुरुजींकडेच बघत राहतात. त्यानंतर मित्रांनो पार्थ आणि जीवासुद्धा तिथे छान तयार होऊन येतात आणि तेवढ्यामध्ये आता ह्या काव्याचं जे मंगळसूत्र चोरीला गेलेलं असतं त्यामुळे आता हा पार्थ खूप भडकतो आणि बोलतो की रम्या, तूच ते मंगळसूत्र चोरलेलं आहे, ते मंगळसूत्र दे. त्यावेळेस आता जे मंगळसूत्र असतं ते मंगळसूत्र ह्या रम्याने चोरलेलं आहे हे आपल्या नंदिनीने बघितलेलं असतं आणि नंदिनी खूपच टेन्शनमध्ये आलेली असते. त्यामुळे नंदिनी आता रम्याला बोलते की रम्या, तूच ते मंगळसूत्र चोरले चोरलेलं आहे. त्यावेळेस इकडे आता ही रम्या खूप टेन्शनमध्ये येते, कारण पार्थ खूप भडकलेला असतो. पार्थने इतका काही रुद्र अवतार धारण केलेला असतो, कारण गुरुजींनी काव्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र न दिसल्यामुळे आता खूप मोठं भाकीत केलेलं असतं आणि हे काही पार्थला सहन झालेलं नसतं. त्यामुळे आता हे जे काही गुरुजींचं बोलणं असतं ते पार्थला या रम्यानेच मंगळसूत्र चोरलं गेलेलं असल्यामुळे हे सर्व ऐकायची वेळ काव्याला आलेली असते, असं पण इकडे आता पार्थच्या मनाला वाटत असतं. त्यामुळे पार्थ खूप भडकलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.